होईन मी कुठं झोपू व बिचारे जवळ मरत. टाक म्हटलं तिले तर टाकलंच नाही तिनं. थांब टाकतो मी. नाही आहे तर मी काय करू? जाय तिले माग, तिले माग होय. तुले देतच नाही. तू माजरचा उंदराचा हे कर लवकर अगोदर. होय उंदराले पकड. हो तिकडं. गुड आफ्टरनून. तुम्हाला करायचं असेल तर करा बापा लाईक कमेंट, नाही तर नका करू. हारला माझ जीव, लय हारला.
शुभांगी आकाश माय बाई अलका मावशी असल्या शिवाय देत आहे बाई. देऊ दे. अंगावर फुलं पडतात हो माय. लाईक कर व बिचारे. लाईक कर. काय बरं नाही वाटत आहे ओ माय, कोणीच नाही माय. बिचारे त्या आय डीले तरी, माय नवीन आय डीले तरी लाईक कमेंट करणं, सब करणं. माझ्या नवीन आय डीचं नाव आहे वैष्णवी एकोणीसशे त्र्याहत्तर. सब कर आणि लाईक कमेंट कर. कर ना बिचारे लाईक आता लाईवले. लाईव्हला लाईक कर. देऊ दे किती माझा गु खाते खाऊ दे. माझ्या अंगावर फुलं पडतात, नको त्याचं सांगू काही. कर्ण लाईक. आकाश म्हणत आहे. तू शानपणा मारू नको ना हो बिचारे, भलकाई नको ना लावू. तुले लाज कशी वाटत नाही? सांग ना, तुले असं मनाच्या वेळेस लाज नाही वाटत का मावशीले कसं म्हणावं म्हणून? आमचं नातं काय होतं बिचारे, आणि तू म्हणत काय काही समजत नाही बाई. काय काय तुले कोण्या कोण्याच भाषेत समजून सांगू मी न कोण्याच नाही आता. काही समजून नाही राहिलं. करत का नाही तू? माय बाई का मावशी, मी खरं बोलते बाई, तुम्हाला माया राग येते बाई. अहो तुले तरी तुले तरी खरं वाटलं पाहिजे ना मी तशी करणार का म्हणून. तुला तरी खरं वाटलं पाहिजे ना मी करील का त्याच्यासोबत असं. सांग ना.
देऊ दे ना, किती शिव्या देते, माझ्या अंगावर फुलं पडतात ना. तू सांग मला, सब करत की नाही? न्यू न्यू ला याच्यावर सब करत की नाही मला? अगं, सबस्क्रायबर झाले पाहिजेत ग, पंधरा आहेत. कर ना बाई, सब कर आणि त्या व्हिडिओला लाईक कमेंट कर ना. चांगल्या कमेंटा कर फक्त, नको खराब बोलूस. फॉलिंग केलं का हिनं थर्डला? आकाची फेक I D प्रगती चिनालच्या लाईव्हले असं म्हणत होती व माय प्रगती लय हस हसत होती व माय. शुभांगीच्या लाईव्हले आली होती. त्याची फेक I D. तिले का हसाचंच काम आहे. जाऊ दे, हसणाऱ्याचे दात दिसतील आणि माझ्या अंगावर फुलं पडतील. असू दे, जाऊ दे बाई. तू मला अगोदर सांग शपथ घेऊन. तू मला आता सब करत का? सर्च कर अ, वैष्णवी एकोणीसशे त्र्याहत्तर हे सब क सर्च कर आणि त्याला बेल बटन दाबून काळ येऊ दे आणि व्हिडिओला लाईक कमेंट कर बाई तेवढं प्लीज. का मावशी, प्रगतीला हसत होती बाई तेव्हा का तुले घाण शिव्या देत होता. देऊ दे, देऊ दे. तुला किती म्हटलं देऊ दे, माझ्या अंगावर फुलं पडतात बाई. करते व अलका मावशी, तुले मीच करते बाई लाईक कमेंट. हो ना माय, तूच करणं, तूच आहेस माई. जे काही ते तूच आहेस माई. तूच मला सपोर्ट करतं, तूच मला लाईक कमेंट करतं, तूच मला सबस्क्राईब करतं. मला माहीत आहे. कर बाई, मला आत्ताच आलं पाहिजे. तोपर्यंत येतात, तोपर्यंत येतात दुसरे. तू तू त्या व्हिडिओला लाईक कमेंट करून ये आणि माझ्या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ये. तेवढं बेल बटन दाबून काढ ये ये लगूर सबस्क्राईब करून ये. पटकन जाऊन ये पण एका मिनिटात. दोन मिनिटच लागतात.
गेली वाटते बाई कराले. नाही गेली वाटते. चिनून योगिता रान तृप्ती बायला आकाश आपल्याला लाविले काय येत नाही बाई. काय माहीत बाई, ते तवा खान बोल घाण बोलत होते ना. आपल्या लाईवले घाण बोलत होते ना तवा, म्हणून ते कोणीच येत नाही आहे. त्यांले काही मी ब्लॉक केलेलं नाही. फक्त या आकाशलेच ब्लॉक केलेलं आहे म्या. त्याले ब्लॉक केलेलं नाही. योगिताला नाही, योगिताला नाही. Your go to Arishta or brand. योगिताले नाही केलं, तृप्तीले बी नाही केलं, यालेच केलं फक्त. माय मावशी सगळे गेले का हो बाई सोडून आपली लाईव? हो माय, सगळे गेले, काय करू? मला लय टेन्शन आलं ग बाई. आता माय मोनो व्हायला लागलं. दोन कांडे तर रेश भराची राहिली. एका महिनाही नाही लागणार. एक महिना पण लागणार नाही आपल्या वॉच टाईम वाढलं तर. वॉच टाईम वाढायला पाहिजे ना दररोज. सगळे जुने पुराणे सगळे येतात. येतात, कधी कधी येतात, कधी कधी काहीच येत नाही. संध्याकाळचे बी येतात, दुपारी पण येतात. आता आले नाही, येतील. बाय मावशी बायला आकाश म्हणे फेक I D वाल्यामुळे आईचा आणि माझा गैरसमज झाला. हो, त्याच्यामुळेच झाला. त्याच्यामुळेच झाला. काय करू? फेक आयडिया घेऊन त्याच्या नावाने येत होते आणि काही काही म्हणत होते. म्हणून त्यालाच ब्लॉक करून टाकलं म्या. त्याच्यामुळेच भांडण झालं बाई लय. बाई आम्ही फक्त फेक I D काढली आणि भांडण लावलं बाई. पण एवढं सिरियस भांडण होईल आम्हाला नव्हतं व माय माहीत. <laughs> सिरियसली ते होणारच होतं व माय. मला नकोच होता तो. त्याच्याच्यानं त्याच्याच्यानं सगळे लोक हे करत होते. तो असला की आम्ही लाईव्हला येत नाही, त्याला ब्लॉक कर, त्याला ब्लॉक कर, आम्ही येत नाही लाईव्हला. म्हणून त्याला ब्लॉक करून टाकलं बाई दसऱ्यापासून. दसऱ्यापासून केलं माय ब्लॉक त्याले. नाही आंघोळ केली ना काही केलं, काय बरंच वाटून नाही राहिलं. काय करा? तू लवकर मायाले करून टाक बाई. कर लवकर लवकर कमेंट. जाऊ दे, झालं ते झालं. काय करतं मग आता?
ते दहा हजार तूच लावू राहिली ना मनानं, दहा हजार तूच लावू राहिली ना मनानं. दहा हजार दे बाई मावशी, आई दे दहा हजार, असं असं तूच म्हणत होती ना. खरं खरं सांग. बाय बाई, चांगले लोक पाहिजे ना व लाईवले. सगळे छक्के भरले बाई लाईवले आपल्या व माय. हो ना माय, सगळे लाईवले छक्केच भरले. काय करू मी? माय डोकं चालव ना. लय लय छक्के आहेत माय लाईवले. <laughs> कटाळा आला मला, कटाळा आला. तू बी छक्काच आहे काय? तू पण छक्का आहे का? तू जाय बरं तू अगोदर अन मग ये दोन मिनिटात. दोन मिनिटात नी सात आठ व्हिडिओले लाईक आणि कमेंट करून ये आणि सबस्क्राईब करून ये. प्लीज, तुला माझी शपथ. अहो माय, दहा हजार आम्हीच बोलत होय व जाणून बुजून म्हणते व माय आकाशले लाईवला यावा म्हणून, पण बायल्या तरी येत नाही बाई कधीच. अहो तो कायले येईन, मी ब्लॉकमध्ये टाकलं ना. ब्लॉकमध्ये टाकलं ना, तो कसा काय येईन? ब्लॉकमध्ये टाकलं ना त्याले. मला माहीत आहे तूच मनानं लावतो म्हणून, म्हणून तर मी एवढं टेन्शन नाही घेत. आणि मी तसं बी काय घेतलं नाही म्हणून मला टेन्शन नाही कोण्याच गोष्टीचं. मी काही केलंच नाही तर मला कोण्याच गोष्टीचं टेन्शन नाही बघ. खरं ते खरं सांगतो. खरं बाबासाहेबाच्या पोटची आहे आणि खरंच बोलणार आहो मी, खोटं बोलणार नाही काही. तू जाय बरं आता लवकर, तोपर्यंत येतात दुसरे लाईक कमेंट करायले. तू जाय पटकन. मला माहीत आहे हो माय तूच लावले म्हणून. बरं झालं मी कंप्लेंट केली नाही तुझ्या नावाची. तुझ्या नावाची जर कंप्लेंट केली असती तू जेलात गेली असती माय. मावशी बायल्या तुले वाईट नाही बोलला बाई कधीच. बिचारा चांगला होता हो माय, कसा मेला असला तरी हो बाई. <laughs> चांगला होता तो. चांगला होता तो. पण मला त्याची तेच गोष्ट नाही आवडत. एक गोष्ट नाही आवडत मला त्याची. म्हणून त्यानं म्हणून त्याला मी सोडून दिला. त्याला बाया लई आवडतात. बाया बाया त्याला दुसऱ्या बाया लय आवडतात. बायाचा शौक आहे त्याला. त्याच्या आज्यापासून. त्यानं सांगितलं बी मले, माझ्या आज्यापासून मले शौक आहे म्हणून. मग आज्याले शौक होता लय, वावरातल्या बाया सगळ्या अ, घेत होता आणि मग त्या आज्याची सवय त्याला लागलेली आहे. म्हणून ते मला पटत नाही.
वाईट नाही बोलला तो मला. वाईट बीट काय नाही बोलला. करा रे लाईक कमेंट करा रे. झालं का जेवण? जेवली का हो शुभांगी तू? अहो मावशी, आम्ही फेक I D मजाक म्हणून काढते बाई. हो. अहो मजाक मजाक करून मजाक मजाकची लाल गांड होते ना मग. एवढी मजाक असते काय पैशाची? पैशाची नाही करावं मायन, भलकाई म्हणाव नाही मावशीला. मावशी तशी आहे का? तुला दिसते का? लाईट नाही आहे आमची. अहो मावशी बावलेले लय बाय. <laughs> मले सांगू नको बाई, काय करत. मजा करायला एवढी मजाक नसतात करत व माय. काही बोलायची न मग पैशाची मजाक असते का कुठं? आणि भलं काही बोलायची मजाक असते का कुठं? सांग. तुझ्या जीवाले तरी पटते का अशी मजा करावं म्हणून? ताट्या बी सुधरला, ताट्या आला होता. ताट्या येते, ते पुची पांघऱ्या येते. आणखीन कोण बाई, सुनील पाटील येते. अं, मिस्री, सुनील मिस्री अं, येतात, सगळे येतात. दुपारी, संध्याकाळी. नाही दुपारी झालं तर संध्याकाळी येतात, संध्याकाळी नाही झालं तर दुपारी येतात. येतात. पण व्हिडिओले लाईक कमेंट करत नाहीत ना. बाई आकाश खरंच आता येणार नाही हो माय लाईवले. चांगलं बोलत होता बाई. काय नाही चांगला बोलत होता. नाही आला तर नाही आला. मला नाही काय करावं लागत. मी नाही काढत त्याले ब्लॉकमधून. मला ब्लॉकमधून पण काढता येते, पण मी नाही काढणार त्याले. नकोच तो माझ्या लाईव्हला आता. लय झालं भांडण. अति झालं, जीवाच्या वर लावून दिलं तो भांडण. हॅलो स्वामी. <laughs> ए स्वामी, आज कसा काय दिवस निघाला रे स्वामी तुला? सकाळी पण आला होता बापा, दोन कमेंटा केल्या आणि चालला गेला. अलका मावशी, तुला आठवण येत नाही का व बायल्याची? मला नाही येत. शी, अशा बायल्याची आठवण नसते येत मले. मले नकोच होता म्हणून मी ब्लॉक केलं त्याला. बोल रे संदीप. गु मृत्यू स्वामी वेणगोपाल अय्यर. काय आई? गपचूप बसव, डबल आली I D घेऊन मेंटल तोंडाचे. मला समजते ना. कायले तू?
<laughs> त्यालेच म्हणते आणखीन माय. बाई कसं काय हो माय तुला जमते एवढं. त्याची आयडी घेऊन येतो तर त्याची आयडी घेऊन येतो माय. काय खरं नाही बाई तुय. <laughs> अहो तुले धड लिहिता तर येत नाही, रुमाला लिहित. रीमा तरी म्हणायचं ना तो रीमा. काही पण लिहित बिचारे, मला माहीत आहे ना तुझी फेक आयडी आहे म्हणून. तो नाही येऊ शकत, कारण तो ब्लॉक झालेला आहे बाई. नको बोलूस त्याच्या नावानं. यव सगळ्या माया फेक आयडी होय बाई. कायले येतो माय? अगं पागली, कोणाची आयडी घेऊन येत आहे ग बाई. <laughs> A song logic that really resonate with you, try it sticker. A Sandeep, Sandeep like कर ना रे. कुठे गेला वा? दोन कमेंटा करते आणि चालला जाते भामट्या तोंडाचा. माझं नाव शक्तिमान, माझं नाव शक्तिमान हो. हे याच्यातनी आला होता. कशातनी? प्रगतीच्या लाईव्ह होता रात्री, माहीत आहे मले. तेही तुझीच I D होय. आई जाऊ माझी I D me original आहे. गपचूप बस. काही ओरिजिनल नाही न काही फायदा हे नाही आहे न काही नाही, मला नाही समजत. बाय. ए संदीप, लाईक कर अगोदर. संदीप बाय म्हणू नको, लवकर इमोजी पाठव संदीप. एक तर व्हिडिओला पण लाईक कमेंट का बरं करत नाही? आ नवीन आयडीला हे कर ना, नवीन आयडीला सबस्क्राईब कर आणि लाईक कमेंट कर. स संदीप, तुला शपथ आहे माझी. केलं ना लाईक, जीव घेती काय माया? <laughs> नाही ना, केलं नाही, तू खोटा बोलतो. संदीपची भल काही बोलू नको माय मा संदीपले. संदीपले मा मोठा शरीफ आहे व माया संदीप खानदानी आहे. शरीफ माझ्यासारखा शरीफ आहे तो, खानदानी आहे तो संदीप. त्याला कशाला बोलते? गपचूप बस. कायले येतो व बिचारे आयडी घेऊन, काम नाही न धाम नाही. मी ओळखून बसली तरी येतं बाई तू. तू याच यानं ये, नको त्याच्या नावाने येऊ. ए बाबा टकल्या नको देऊ, तुला माझी शपथ आहे रे. का माझे वॉच टाइम क हे करता रे तुम्ही? का माझा जीव खाता रे? ए बिचारे नको ना फेक आयडी आणून, नको ना टकले देऊ. का अशी करते ग?
हा काय होते तुला? राहून राहून तुझ्या अंगात येते बायल्या तोंडाचे. थोडा वेळ बाई आकाश मोरे आयडीने बोलते हो माय. गपचूप बस, शिनालपणा कमी कर. थोडा वेळ बाई, जास्त शहाणपणा करू नको बरं, माया शिव्या खाऊ नको. उग थोडा वेळ मजा करते आणि हे करते. माय मूड आधीच खराब आहे सगळं, मला राग येते. नको डिलेट करू ग माय, डिलेटही नको करू आणि हे पण नको देऊ. तुला तुझ्या माय बापाची शपथ आहे व माय, माय कसंही वॉच टाइम झालेलं खतम होते व बाई. काहून अशी करत व माय? डोकसं फोडू का त्या पुढं मी? का बरं अशी बोलते? का अशी करते? का मेसेज डिलीट करत माय? तुले तुझ्या माय बापाची शपथ आहे, मेसेज डिलीट करू नको, मला सांगू नको. बस झाले त्या फेक आयडिया काढणं. करू का ब्लॉक? करू का ब्लॉक फेक आयडियाले? सांग लवकर, मी आता पटकन सांग लवकर, सांग पटकन. आताच ब्लॉक करून टाकतो मी, मला त्रास नको देऊ. त्या शक्तिमानच्या नावानं लाईक कर, या आकाशाच्या नावानं लाईक कर, कर लवकर दोन्ही आयडीनं लाईक लवकर, नाही तर करून टाकीन मी. बरी पडून गेली तर लवकर लवकर लाईक दे या दोघाच्याही नावानं, दोन लाईक दे आणखीन दे लवकर या दोघाच्या नावानं दोन लाईक पटकन दे, नाही तर मी ब्लॉक करून टाकतो. सांग लवकर, दोघाच्या नावानं दोन आयडीचे लाईक देतं का? सांग लवकर, सांगतं का नाही? त्याचं लाईक नको घेऊ संदीपचं, संदीपनं दिलेलं आहे ना बिचारे, काहून अशी करत? लवकर देता का नाही दोघाच्या नावानं? सांग पटकन.
हो, सगळ्याच संग लफडा आहे. कोणाचं आहे तर. लवकर देतं का या दोन तीन आयडियाहून लवकर लाईक? सगळेच घेऊन घेन तू गाण थंडी कर आता. बोलायला लावते दलिंद्री. लय माझ जीव घ्यायला आली बुवारी. लवकर लाईक दे दे माये, नाही तर शाह सराफ खाशील. शाह सराफ खाशील बरं तू. लवकर दे. लवकर दे माये लाईक, लवकर दे. आणखीन दोन पाहिजेत. आणखीन दोन पाहिजेत. लय शाह सराफ देईन मी. एक तर मला बरं वाटून नाही राहिलं. माय शराब सराफ लय लागते बरं का. मी सांगतो तुले, माय सराफ लय लागते. दिसत नाही का माझा चेहरा कसा झाला तर? एक तर मनोवाले आलं तरी वॉच टाईम नाही होऊ राहिलं, तुम्ही होऊ देऊन नाही राहिले माय. दे लवकर. हम्म न काही होत नाही, मा शराब न होते. मा सरापानं होते. लवकर दे. मले पाच लाईक पाहिजे म्हणजे पाहिजे माय. लवकर दे. पटकन. देत का नाही? सांग लवकर, देत का नाही? माय पाच लाईक देत का नाही व माय? दे ना व. लय त्रास द्यायला लागली बाई. काय करू मी या त्रासाचं? काऊन लाईक बद्दल मला असे करतात? का त्रास द्यायला लागले देवा? बघून घे रे यायले, चांगलं बघून घे रे. तू देत नाही का मले? मले अगोदर सांग मले फक्त. माये पाची लाईक देत का नाही मले तू सांग फक्त. एवढं सांग मले फक्त.
तू शराब दे ना माया, काही होत नाही डिलीट बिलीट. मला कोणाचा सराप लागत नाही, माया लागते सगळ्याले. माय मोनो व्हायला आले आणि मला काय शराब देतो तू? मला म मी शराब देतो तुले. लवकर दे माय पाच लाईक. पटकन दे माय पाच लाईक, पटकन लवकर. का बरं एकही लाईक देत नाही? लवकर दे माय पाच लाईक. दे लवकर, जिदेलपणा करायचं नाही माझ्यासोबत, समजलं? एक लाईक देत नाही म्हणते. असं कसं देत नाही? दे लवकर. रांडानं सगळे घेऊन घेतले.